नमस्कार. आज आपल्याकडे जे स्रोत आहेत ना, ते खूपच रंजक आहेत.
हो, अगदी. म्हणजे वरवर पाहता यांचा एकमेकांशी काही संबंधच नाहीये.
बरोबर. एका बाजूला आपण विश्व हिंदी दिवसावर बोलणार आहोत, म्हणजे भाषेची मुत्सद्देगिरी, आणि दुसरीकडे थेट अंटार्क्टिकाच्या बर्फात भारताच्या एका नव्या मोहिमेबद्दल.
आणि इतकंच नाही, देशात महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणतं यावर एक अहवाल आहे. इलेक्ट्रिक वाहनांसाठी एक मोठा कारखाना सुरू झालाय आणि या सगळ्यापासून लाखो प्रकाशवर्षे दूर अंतराळात एका अपयशी दीर्घिकेचा शोध लागलाय.
हो, आणि आज आपलं काम आहे ह्या वेगवेगळ्या दिसणाऱ्या ठिपक्यांना जोडून काही अर्थपूर्ण चित्र तयार होतंय का हे पाहणं.
नक्कीच. या सगळ्या बातम्यांमध्ये भारताच्या भविष्याबद्दल काही समान धागे दडले आहेत का, हेच आपल्याला शोधायचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया भारताच्या जागतिक ओळखीपासून. आणि त्यासाठी मला वाटतं आजच्या दिवसापेक्षा चांगला मुहूर्त असूच शकत नाही.
अगदी बरोबर. आज आहे विश्व हिंदी दिवस. पण हा फक्त भाषेचा उत्सव नाहीये, हा भारताच्या सॉफ्ट पॉवर मुत्सद्देगिरीचा एक खूप महत्वाचा भाग आहे.
अच्छा.
याची सुरुवात झाली होती 1975मध्ये. नागपूरमध्ये पहिलं जागतिक हिंदी संमेलन झालं होतं, ज्याचं उद्घाटन इंदिरा गांधींनी केलं होतं. पण त्याला अधिकृत स्वरूप मिळालं 2006मध्ये, जेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी हा दिवस साजरा करण्याची घोषणा केली.
पण मला नेहमी एक गोंधळ होतो. म्हणजे 14 सप्टेंबरला आपण राष्ट्रीय हिंदी दिवस साजरा करतो आणि 10 जानेवारीला विश्व हिंदी दिवस. यातला नेमका फरक काय आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, 14 सप्टेंबर हा पूर्णपणे देशांतर्गत दिवस आहे. तो दिवस 1949च्या आठवणीत साजरा होतो, जेव्हा हिंदीला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारलं गेलं.
म्हणजे त्याचा उद्देश देशात हिंदीचा वापर वाढवणे हा आहे.
अगदी. याउलट आजचा दिवस 10 जानेवारी हा पूर्णपणे आंतरराष्ट्रीय आहे. याचा उद्देश हिंदीला जगाच्या व्यासपीठावर नेणे, तिचा प्रचार करणे हा आहे. जगभरातले भारतीय दूतावास आज मोठे कार्यक्रम आयोजित करतात.
आणि मला वाटतं हा प्रचार यशस्वी होताना दिसतोय. हिंदी आज जगात चौथी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे.
हो, पण फक्त संख्येचाच मुद्दा नाहीये. आता तिचं स्वरूपही बदलते. पूर्वी कसं होतं, फक्त फिजी, मॉरिशससारख्या देशांपुरतं तिचं अस्तित्व मर्यादित होतं.
बरोबर, जिथे भारतीय वंशाचे लोक जास्त आहेत.
पण आता तसं नाहीये. आता ती जागतिक व्यापारापर्यंत पोचलीये. UAE, America, Britain यांसारख्या देशांमधला जो भारतीय डायस्पोरा आहे, त्यामुळे हिंदी ही आता व्यापाराची आणि संवादाची भाषा बनत चाललीय.
आणि डिजिटल युगाने तर याला आणखी गती दिली असेल, नाही का?
प्रचंड. AI मॉडेल्सना हिंदी शिकवलं जातंय. OTT प्लॅटफॉर्म्सवर हिंदी आशयाला म्हणजे कॉन्टेंटला प्रचंड मागणी आहे. त्यामुळे आता हिंदी फक्त साहित्याची भाषा राहिलेली नाही, तर ती तंत्रज्ञान आणि मनोरंजनाची एक जागतिक भाषा बनतीये.
भाषेच्या या जागतिक विस्ताराकडून आपण थेट अशा ठिकाणी जाऊया जिथे भाषा नाही पण विज्ञान आहे. अंटार्क्टिका. तिथे भारताची मैत्री 2 ही मोहीम आकार घेत आहे.
हो, आपलं जुनं मैत्री केंद्र जे 1989मध्ये सुरू झालं होतं, ते आता 35 वर्षांपेक्षा जास्त जुनं झालंय.
त्यामुळे आता एका नवीन अत्याधुनिक केंद्राची गरज आहे आणि तेच आहे मैत्री 2.
हा तर खूप मोठा प्रकल्प असणार.
हो, खूप मोठा. 2032पर्यंत तो पूर्ण होईल आणि त्यासाठी अंदाजे 2000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. यात अत्याधुनिक प्रयोगशाळा असतील, आईस कोर म्हणजे बर्फाचा आतून काढलेले नमुने जपून ठेवण्यासाठी विशेष यंत्रणा असेल.
या प्रकल्पातली सगळ्यात धक्कादायक आणि तितकीच रंजक गोष्ट म्हणजे यात संयुक्त अरब एमिरातीचा म्हणजे UAEचा सहभाग आहे, एक वाळवंटी देश.
हो, जिथे बर्फ फक्त मॉलमध्ये दिसतो.
तो ध्रुवीय संशोधनात भारतासोबत भागीदारी का करतोय हेच मला कळत नाहीये.
हाच तर या बातमीचा सर्वात आकर्षक भाग आहे. हे आहे ना विज्ञान मुत्सद्देगिरीचं म्हणजे सायन्स डिप्लोमसीचं उत्तम उदाहरण आहे. UAEला हे कळून चुकलंय
की फक्त तेलावर अवलंबून नाही राहू शकत.
अगदी. त्यांची अर्थव्यवस्था कायम तेलावर नाही चालणार. पोस्ट ऑइल इकॉनॉमीसाठी त्यांना नवीन क्षेत्रात स्वतःला सिद्ध करावं लागेल आणि हवामान बदलाच्या लढाईत जागतिक नेतृत्व करण्याची त्यांची महत्वाकांक्षा आहे. या संशोधनातून ते तेच करत आहेत.
म्हणजे भारतासाठी हा एक प्रकारे विन विन करार आहे?
निश्चितच. भारताला या प्रचंड खर्चात एक भागीदार मिळतोय, लॉजिस्टिक सपोर्ट मिळतोय आणि दुसरीकडे UAEला भारताच्या वैज्ञानिक अनुभवाचा फायदा मिळतोय आणि जागतिक स्तरावर आपली प्रतिमा उंचावण्याची संधी मिळतेय. आणि एवढंच नाही, भारताने नॉर्वेसोबतही नुकताच एक करार केला आहे. त्यामुळे आता उत्तर आणि दक्षिण दोन्ही ध्रुवांवर आपलं संशोधन अधिक मजबूत होईल.
म्हणजे एकीकडे भाषेच्या माध्यमातून तर दुसरीकडे विज्ञानाच्या माध्यमातून भारत जागतिक स्तरावर आपली ओळख घट्ट करत आहे. पण कोणत्याही देशाची जागतिक ताकद त्याच्या अंतर्गत सामाजिक प्रगतीवर अवलंबून असते.
बरोबर आहे.
आणि याच संदर्भात देशातील महिलांसाठी सर्वोत्तम शहरे कोणती हा प्रश्न खूप महत्वाचा ठरतो.
आणि याच प्रश्नाचं उत्तर अवतार ग्रुपच्या Top Cities for Women in India Index 2025 या अहवालात मिळतं. या अहवालात दोन महत्वाचे निकष आहेत. पहिला सोशल इन्क्लुजन स्कोर म्हणजे SIS, ज्यात शहराची सुरक्षितता, आरोग्य सुविधा वगैरे गोष्टी येतात. आणि दुसरा इंडस्ट्रियल इन्क्लुजन स्कोर म्हणजे IIS, ज्यात महिलांसाठी नोकरीच्या संधी आणि करिअरमध्ये पुढे जाण्याची शक्यता मोजली जाते.
आणि यात बेंगलुरू पहिल्या क्रमांकावर आहे. पण हे थोडं विरोधाभासी नाही का? कारण बेंगलुरूमध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अनेकदा चर्चेत असतो. मग ते अव्वल कसं?
हाच या अहवालाचा सर्वात मोठा आणि कदाचित वादग्रस्त निष्कर्ष आहे. बेंगलुरूचा सोशल इन्क्लुजन स्कोर म्हणजे सुरक्षिततेचा स्कोर तुलनेने कमी आहे, पण तिथला इंडस्ट्रियल इन्क्लुजन स्कोर तो देशात सर्वाधिक आहे.
अच्छा, म्हणजे IT स्टार्टअप्समुळे तिथे संधी जास्त आहेत.
अगदी.
IT, biotech आणि स्टार्टअप्सच्या इकोसिस्टममुळे तिथे महिलांसाठी आर्थिक प्रगतीच्या ज्या संधी आहेत, त्या इतर कोणत्याही शहरापेक्षा खूप जास्त आहेत.
म्हणजे याचा अर्थ असा होतो का की आजच्या काळात महिलांसाठी आर्थिक स्वातंत्र्य हे सुरक्षिततेच्या मुद्द्यापेक्षा जास्त महत्वाचं ठरत आहे?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय.
म्हणजे सर्वोत्तम शहर या संकल्पनेची व्याख्याच बदलत आहे का?
बरोबर. हा अहवाल आपल्याला हाच विचार करायला लावतोय की आता प्राधान्यक्रम बदलत आहेत. आर्थिक स्वावलंबन हेच एक प्रकारचं सुरक्षा कवच मानलं जात आहे.
आणि या यादीत उत्तर आणि दक्षिण भारतातली दरी पण दिसतेय, नाही का?
स्पष्ट दिसते. पहिल्या 10पैकी 5 शहरं दक्षिणेकडची आहेत. चेन्नई तर सुरक्षिततेच्या बाबतीत देशात सर्वोत्तम ठरलंय. याउलट उत्तरेकडील शहरं जसं की गुरुग्राम आर्थिक संधींमध्ये पुढे असली तरी सामाजिक सुरक्षिततेत मागे आहेत.
हा फरक खूप काही सांगून जातो. चला, आता शहरांमधून थेट कारखान्यांकडे वळूया. अशोक लेलँडने लखनौमध्ये एक मोठा प्रकल्प सुरू केला आहे.
हो, 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेला हा कारखाना केवळ 18 महिन्यांच्या विक्रमी वेळेत उभारला गेला आहे. पण त्याचं खरं वैशिष्ट्य वेगळंच आहे.
ते काय?
अशोक लेलँडसारखी पारंपरिक कंपनी, जी डिझेल इंजिनसाठी ओळखली जाते, तिने हा कारखाना प्रामुख्याने फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठी समर्पित केला आहे.
अरे वा, ही तर एक मोठी उडी आहे. म्हणजे कंपनीसाठी हा एक मोठा धोका नाही का?
धोका आहे, पण त्याहून मोठी संधी आहे. त्यांना कळून चुकलंय की भविष्य इलेक्ट्रिक वाहनांचंच आहे. आता जर या स्पर्धेत उतरलो नाही तर काही वर्षांनी आपण कालबाह्य होऊ. हा कारखाना म्हणजे त्यांनी भविष्यावर लावलेला 1000 कोटींचा डाव आहे.
आणि इथे काय बनणार आहे?
इथे ई बसेस आणि छोटे इलेक्ट्रिक व्यावसायिक टेम्पो म्हणजे ELCV बनतील. आणि यात केवळ उद्योग नाही तर पर्यावरण आणि रोजगार यांचाही विचार दिसतोय.
तो कसा?
हा कारखाना नेट झिरो उत्सर्जनाचे लक्ष्य समोर ठेवून उभारलाय. कंपनीचे ध्येय 2048 पर्यंत पूर्णपणे कार्बन न्यूट्रल होण्याचे आहे. यासोबतच हिंदुजा समूह दरवर्षी 10,000 स्थानिक तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देणार आहे. हा विकासाचा एक एकात्मिक दृष्टिकोन आहे.
विकासाची आणि प्रगतीची हीच गती आपल्याला क्रीडा क्षेत्रातही दिसते आहे. महिला प्रीमियर लीग WPL च्या चौथ्या हंगामाला दणक्यात सुरुवात झाली आहे.
हो, 9 जानेवारीला मुंबई आणि बंगळुरू यांच्यात पहिला सामना झाला. स्पर्धा रंगात आली आहे. पण यावेळच्या हंगामातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची घडामोड मैदानाबाहेर घडली आहे.
ती कोणती?
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने म्हणजे ICCने WPLसाठी एक विशेष विंडो उपलब्ध करून दिली आहे.
विंडो म्हणजे काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर WPL सुरू असताना जगात इतर कोणतेही मोठे आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेट सामने होणार नाहीत.
अरे वा, याचा अर्थ तर खूप मोठा आहे.
खूप मोठा. याचा अर्थ ऑस्ट्रेलिया, इंग्लंडसारख्या देशांतील सर्वोत्तम खेळाडू आता कोणत्याही राष्ट्रीय कर्तव्याच्या चिंतेशिवाय पूर्ण हंगामासाठी उपलब्ध असतील.
हे WPLला जागतिक स्तरावर मिळालेले प्रतिष्ठेचं शिक्कामोर्तब आहे. या एका निर्णयामुळे WPL आता जगातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या क्रीडा लीग्सच्या पंक्तीत जाऊन बसली आहे.
आता सुरक्षा आणि सुशासनाच्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. अणुऊर्जा नियामक मंडळाच्या म्हणजे AERBच्या अध्यक्षपदी AK Balasubramaniam यांची नियुक्ती झाली आहे.
ही एक अत्यंत महत्त्वाची आणि योग्य वेळी झालेली नियुक्ती आहे. भारत सध्या 10 नवीन अणुभट्ट्या उभारून आपली अणुऊर्जा क्षमता झपाट्याने वाढवत आहे. अशावेळी या नियामक संस्थेच्या प्रमुखपदी एका खऱ्या तांत्रिक तज्ज्ञाची गरज होती.
आणि बालासुब्रमण्यम यांना तो अनुभव आहे.
भरपूर. त्यांना भारताच्या स्वदेशी प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिॲक्टर म्हणजे PHWR तंत्रज्ञानाचा सखोल अनुभव आहे. हे तंत्रज्ञान भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ते नैसर्गिक युरेनियमवर चालतं.
म्हणजे इंधनासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहायची गरज नाही.
अगदी. आणि हे जगातलं सर्वात सुरक्षित अणुभट्टी तंत्रज्ञान मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या नियुक्तीमुळे भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमाच्या सुरक्षिततेबद्दल एक विश्वास निर्माण होतो.
सुरक्षितेकडून सुशासनाकडे येऊया. इंटरऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टम म्हणजे ICJSच्या रँकिंगमध्ये उत्तराखंडने देशात पहिला क्रमांक पटकावला आहे. ही प्रणाली नेमकी काय करते?
ICJS म्हणजे गुन्हेगारी न्यायव्यवस्थेचे 5 स्तंभ, पोलीस, न्यायालय, तुरुंग, फॉरेन्सिक लॅब आणि सरकारी वकील यांना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणणारी प्रणाली.
म्हणजे आधी जे फाईलचं काम होतं ते आता डिजिटल झालंय.
हो, पण त्याहूनही जास्त. आधी प्रत्येक विभागाची स्वतःची वेगळी फाईल होती आणि ती एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर जायला महिने लागायचे. आता ICJSमुळे एकाच क्लिकवर ती डिजिटल फाईल सगळ्या विभागांना एकाच वेळी दिसते. वन डेटा वन एंट्री हे त्याचं तत्व आहे.
त्यामुळे कामाला वेग येतो.
खूप. आणि उत्तराखंडसारख्या पर्वतीय राज्याने यात पहिला क्रमांक मिळवणं हे तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापराचं उत्तम उदाहरण आहे.
तंत्रज्ञानाच्या या आधुनिकतेकडून आपण आता एका पारंपरिक ज्ञानाकडे वळूया. राजस्थानच्या नागोरी अश्वगंधाला GI tag मिळालाय.
हो, GI tag म्हणजे भौगोलिक ओळख. हे त्या उत्पादनाला त्याच्या विशिष्ट जागेमुळे मिळालेलं कायदेशीर संरक्षण आहे. आणि नागोरी अश्वगंधा तर त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी जगप्रसिद्ध आहे.
पण ते इतर अश्वगंधापेक्षा वेगळं कसं ठरतं? त्यात असं काय खास आहे?
याचं उत्तर नागोरच्या जमिनीत आणि हवामानात दडलं आहे. तिथली रखरखीत वालुकामय जमीन आणि पाण्याची कमतरता या वनस्पतीमध्ये एक प्रकारचा स्ट्रेस किंवा ताण निर्माण करते.
अच्छा.
आणि स्वतःला वाचवण्यासाठी ही वनस्पती विधानुलाईटसारखी औषधी रसायनं जास्त प्रमाणात तयार करते.
म्हणजे त्या प्रदेशाची जी कठोरता आहे तीच त्या वनस्पतीला अधिक गुणकारी बनवते. किती विलक्षण गोष्ट आहे ही.
बरोबर. The very harshness of the region creates a product of unique value हा निसर्गाचा एक चमत्कार आहे. आणि या GI टॅगमुळे आता तिथल्या शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला भाव मिळेल आणि बनावट उत्पादनांना आळा बसेल.
परंपरा आणि निसर्गाच्या या संयोगाकडून पर्यावरणाशी संबंधित एका चिंतेच्या विषयाकडे जाऊया.
मिष्टी योजना, जी खारफुटीच्या म्हणजे मँग्रोव्हच्या संवर्धनासाठी आहे. इथे काहीतरी गडबड दिसतीये.
हो, ही खूप महत्वाची योजना आहे. खारफुटीची जंगलं म्हणजे आपल्या किनारपट्टीची नैसर्गिक बायोशील्ड. ती चक्रीवादळ आणि त्सुनामीपासून आपलं संरक्षण करतात. पण विजयवाडा येथे झालेल्या आढावा बैठकीत एक धक्कादायक बाब समोर आली.
काय झालंय? निधीची कमतरता आहे का?
नाही, उलटा आहे. या योजनेसाठी मंजूर झालेल्या 825 कोटी रुपयांपैकी केवळ 100 कोटी रुपयांचा वापर झाला आहे.
काय सांगताय? निधी उपलब्ध असूनही वापरला जात नाहीये?
हो, हा मंदवेग खूप चिंताजनक आहे. याची कारणं प्रशासकीय दिरंगाई असू शकते किंवा राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, पण परिणाम गंभीर आहेत. याचा अर्थ आपली किनारपट्टी अधिक असुरक्षित होत आहे.
ही खरंच चिंतेची बाब आहे. आता एका नाविन्यपूर्ण धोरणाबद्दल बोलूया. तमिळनाडूने देशातील पहिले डीप टेक स्टार्टअप पॉलिसी आणली आहे. हे डीप टेक म्हणजे नेमकं काय?
डीप टेक म्हणजे असे स्टार्टअप्स जे AI, robotics, space technology अशा अत्यंत प्रगत वैज्ञानिक संशोधनावर आधारित उत्पादनं किंवा सेवा तयार करतात. हे सामान्य ॲप आधारित स्टार्टअप्सपेक्षा खूप वेगळे आणि गुंतागुंतीचे असतात.
आणि या धोरणाचं वैशिष्ट्य काय आहे?
या धोरणात एक भन्नाट कल्पना आहे, गव्हर्नमेंट ॲज अर्ली अडाप्टर. म्हणजे सरकार स्वतः या स्टार्टअपचा पहिला ग्राहक बनेल.
अच्छा.
अगदी बरोबर. आणि या स्टार्टअपसाठी पैशांपेक्षा हा विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. जेव्हा सरकारसारखा मोठा ग्राहक तुमचं उत्पादन वापरतो, तेव्हा तुम्हाला बाजारात प्रचंड विश्वासार्हता मिळते. हीच या स्टार्टअपसमोरील सर्वात मोठी अडचण असते. तमिळनाडूने ती नेमकी ओळखली आहे.
आजच्या चर्चेच्या शेवटी आपण पृथ्वीवरील सर्व घडामोडींपासून खूप दूर थेट अंतराळात जाणार आहोत. नासाच्या हबल दुर्बिणीने क्लाउड 9 नावाचा एक रहस्यमय ढग शोधला आहे.
हा एक अतिशय विलक्षण आणि महत्त्वाचा शोध आहे. क्लाउड 9 हा हायड्रोजन वायू आणि डार्क मॅटरचा एक प्रचंड मोठा गोळा आहे. पण त्याचा सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यात एकही तारा नाही.
थांबा, एकही तारा नाही म्हणजे हे एक असं शहर आहे जे बांधलं गेलं पण त्यात दिवेच लागले नाहीत. अब्जावधी वर्षांपासून हे अवकाशात अंधारातच तरंगत आहे. हे तर एखाद्या वैज्ञानिक कथेसारखं वाटतंय.
तुमची उपमा अगदी अचूक आहे. शास्त्रज्ञ याला अपयशी दीर्घिका म्हणजे फेल्ड गॅलेक्सी म्हणत आहेत. विश्वाच्या सुरुवातीला हा वायूचा ढग एकत्र आला, पण तारे निर्माण करण्यासाठी जेवढी घनता लागायची तेवढी तो कधी गाठूच शकला नाही.
मग यात शास्त्रज्ञांना इतका रस का आहे? एका अपयशी गोष्टीतून काय मिळणार आहे?
खूप काही. विश्वातील सर्वात मोठं रहस्य आहे डार्क मॅटर.
ते आपल्याला दिसत नाही, पण त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळेच दीर्घिका एकत्र टिकून आहेत.
हो.
या क्लाउड नाईनमध्ये ताऱ्यांच्या प्रकाशाचा कोणताही अडथळा नाही. त्यामुळे शास्त्रज्ञांना डार्क मॅटरचा अभ्यास करण्यासाठी एक शुद्ध आणि प्रिस्टीन प्रयोगशाळाच मिळाली आहे. हे डार्क मॅटरचे रहस्य उलगडण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल ठरू शकतं.
तर आज आपण भाषा, विज्ञान, उद्योग, पर्यावरण आणि अगदी अंतराळापर्यंत एक मोठा प्रवास केला. या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट स्पष्ट दिसतीये की 2026च्या सुरुवातीलाच भारत अनेक आघाड्यांवर एकाच वेळी पुढे जात आहे.
बरोबर. हिंदीचा जागतिक प्रसार असो, अंटार्क्टिकातील UAE सोबतचं सहकार्य असो, महिलांसाठी बदलणाऱ्या शहरांची व्याख्या असो किंवा स्टार्टअप्सना प्रोत्साहन देणारं धोरण असो, या सगळ्या घडामोडी भारताच्या बहुआयामी विकासाचं आणि वाढत्या महत्वाकांक्षेचं चित्र स्पष्ट करतात.
आणि या सगळ्यामध्ये मला एक समान धागा दिसतोय, तो म्हणजे परंपरा आणि तंत्रज्ञान यांचा संगम.
अगदी.
नागोरी अश्वगंधाच्या पारंपरिक ज्ञानाला GI टॅगचं आधुनिक संरक्षण मिळतं, तो दुसरीकडे गुन्हेगारी न्याय व्यवस्थेसारख्या पारंपरिक प्रणालीला ICJS सारखं तंत्रज्ञान अधिक कार्यक्षम बनवतं.
अगदी. आणि हाच धागा आपल्याला आजच्या चर्चेअंती एका विचाराकडे घेऊन जातो की भविष्यात ज्ञानाच्या या पारंपरिक आणि आधुनिक स्रोतांची सांगड घालून भारत आणखी कोणत्या अनपेक्षित क्षेत्रात जगात आपले स्थान निर्माण करू शकेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.